The marathon जे मी वेट अगोदर कमी करू शकत नव्हती सर, पण मॅरेथॉनमध्ये आपण कसं वेट उतरवायचं ते आपल्या लक्षात येतं, लक्षात येते की असं असं आपण वेट कमी करू शकतो. आणि एक अ, मनामध्ये जिद्द असते की नाही, आपण अ, हे खायला नको की त्याच्यामुळे आपलं वेट परत वाढेल. मॅरेथॉनमध्ये असं असतं की सगळं विचारपूर्वक करून पाणी इतके प्यायचे, असं खा खाण्याचं, तर ते माणूस फॉलो करत असतो. त्याच्यामुळे मॅरेथॉन हा चांगला मार्ग आहे आमच्यासाठी, जे ज्यांचे वेट जास्त आहे या लोकांसाठी खूप छान आहे हा मॅरेथॉन.
येस, ग्रेट, खूप छान मॅम. आणि नक्कीच प्रत्येकासाठी चांगला राहणार आहे वेट लॉस मॅरेथॉन. होऊ शकते आपल्यापेक्षाही बेटर रिझल्ट काढणारे असतील. येस, सो पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन तुमचं आणि तुमचं जे गिफ्ट आहे, ओके, जे ज्या कॅटेगरीमध्ये आपण येतात, येस, त्या कॅटेगरीचं गिफ्ट तुम्हाला इथे मिळणार आहे आपल्या कोच कडून. ओके, सो तुम्हाला ते मी इथे दाखवतो आहे. ओके, येस, ह्या कॅटेगरीज होत्या आणि हे गिफ्ट होते त्या त्या पर्टिक्युलर कॅटेगरीसाठी. येस, सो आपण आहे साडेसहा के जी या रेंजमध्ये. सो आपल्याला वन टी शर्ट, वन मग आणि two two workout sticks. Okay, so हे तुमचं गिफ्ट असणार आहे. सो पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन तुमचं आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला पुन्हा शुभेच्छा की तुम्ही पुढच्या वेट लॉस मॅरेथॉन मध्ये दहा किलो कमी करून विनर व्हायचं आहे. येस,
हो हो, करेल सर.
आणि आपण नक्की करणार मॅम. येस, मला खात्री आहे. Yes ma'am.